सोलापूर जिल्ह्यातील शेतपाळ गावात लोक विषारी साप पाळतात. गावातील मुले देखील अशा सापांसोबत खेळत असतात. लोकांनी आपल्या घरात सापांना राहण्यासाठी एक विशिष्ट अशी जागा देखील बनवली आहे, जिथे साप सहजरित्या येतात आणि राहून देखील जात असतात. देशभरातील लोक हे नेहमीप्रमाणे कुत्रे, मांजर, उंदीर, घोडे, पोपट असे प्राणी पाळत असतात किंवा पक्षी पाळत असतात. मात्र असे देखील गाव आहे जिथे लोक विषारी साप पाळत आहेत. या लोकांच्या घरात साप सहजरित्या येतात आणि आणि लहान मुलांसोबत खेळून देखील जातात. लहान मुले सापाशी खेळतात. आजपर्यंत गावातील लोकांना साप चावला नाही, परंतु बाहेरून येणाऱ्या लोकांना येथे राहणे थोडे कठीण होऊन जातं. गावातील लोक सापाला देव मानतायत. महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील शेतपाळ हे असं अनोखं गाव आहे, जिथे लोक विषारी साप पाळत आहेत. या गावात सापाची पूजा केली जाते. त्याचबरोबर दुसरीकडे सापांना त्यांच्या घरात राहण्यासाठी योग्य व्यवस्था देखील केलेली आहे. शेतपाळ गावात 2600हून जास्त अधिक लोक राहत आहेत. गावकऱ्यांच्या घरात सापांना बंदी नाही. विशेष म्हणजे गावातील कोणताही माणूस जेव्हा घर बांधतो तेव्हा घराच्या कोपऱ्यात एक पोकळी नक्कीच बनवत असतो सापांना राहण्यासाठी. सापाशी खेळणारी मुले, या मुलांना साप कधीच चावत नाही किंवा त्या मुलांना त्रास देत नाही. सर्वजण सापासोबत अगदी आनंदाने राहतात. गावातील लोकांनी आपल्या घराच्या कानाकोपऱ्यात पोकळ्या देखील केलेल्या आहेत, जिथे साप येतात आणि बिनधास्तपणे राहत असतात. गावातील लोक सापांना पाळीव प्राणी म्हणून पाळतात. गावातील मुलेही सापांना अजिबात घाबरत नाहीत. अनेक वेळा मुले सापांना दप्तरात देखील घेऊन शाळेत घेऊन जात असतात. मुलं बेधडकपणे सापासोबत खेळत असतात, राहत असतात, त्यांच्याशी खेळत राहतात. शेतपाळ गावात कसे जायचे? हे गाव पर्यटनाचे केंद्र बनत आहे. मात्र बाहेरच्या लोकांना या गावात फिरणे थोडे कठीण होऊन जातं. बाहेरील लोकही सापाशी संवाद साधू शकतात, परंतु त्यांना सापांना दूध किंवा अंडी यासारख्या गोष्टी खायला द्यावी लागतील. या गावात जाण्यासाठी तुम्हाला देखील मोडनिंब रेल्वे स्टेशन किंवा पुणे विमानतळ गाठावं लागेल. येथून कॅब सेवा घेऊन तुम्ही सहजपणे शेतपाळ गावात पोचू शकता. अशा प्रकारचं गाव ज्यामध्ये साप हे कुटुंबातील सदस्याप्रमाणे घरामध्ये राहत असतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या SS marathi news या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.